हॅलो.
हॅलो.
हा.
राम राम.
राम राम, बोला ना.
अं, भैया, दत्ता कराळे बोलतो.
हा.
दत्ता कराळे बोलतो म्हणलं, टाकळगाव.
हा हा, बोला बोला ना.
मला गावातल्या लोकांना लई त्रास दिला, मला गावाच्या बाहेरून काढून दिलंय, माझ्यावर अट्रॉसिटी केली भैया.
कशामुळं?
अं, काय नाही, म्या कोणाला काय वाईट केलं नाही, काय नाही, सरपंचानं गावाच्या बाहेर काढून दिलं मला.
हम्म.
हा.
बर.
आणि ऐका ना, हॅलो.
हम्म.
मध्यवर्ती मध्ये माझा बाप मयत झालाय, काशीनाथ जामंतरा कराळे कराळे. तर अं, मी दोन हजार रुपये माझ्या बापाच्या नावाच्या आणायला गेलो तर माझ्यावर चोरी घातली त्यानं, माझ्याकडून पा साठ हजार रुपये घेतले भैया.
हम्म. कोण?
अं, मध्यवर्ती मध्ये.
बर.
तर साहेब
उद्या या, मी वसमतला येणार आहे उद्या. उद्या आल्यावर बोलू आपण हा.
बोलूच साहेब, आ, म- आ, भैया साहेब.
हा, बोला ना.
सदैव तुम्ही आमदार असाल इमानदार ना, गरीब माणसाचं ऐका थोडं दोन मिनिटं.
उद्या या ना, उद्या बोलतो ना तुम्हाला हा.
उद्या उद्या बोला, मात्र ते साठ हजार रुपये कसं काय घेतात तेवढं करा रामू.
हा साहेब.
न पै- पैसे भरलेत काय त्याला भेटत असं म्हणूनच भरले ना.
मग काय चालेल?
हा, हॅलो, तेवढं करा.
बर. बरं बरं.
भैयासाहेब, तेवढं करा.
ऐकायलो की कराळे, ऐकायलो की तुमचंच ऐकायलो, कोणाचं ऐकायलो, बोला की.
लढू यायले आमदार साहेब, तुमच्यासारखा आमदार कोणी नाही. दांडे जरी आले तरी आपली सीट निघणार लीडनं, आणि मी इमानदार जीव देईल तुमच्यासाठी, प्रचार करायला येईल माहित.
बरोबर ना. बरं. हो हो.
मार्केटमध्ये येऊ द्या जुने माणसं, मग तुमची बरोबरी कोणीच करीत नाही.
बरं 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 कराळे, ठीक आहे, उद्या भेटतो मी तुम्हाला हा.
मी पण बाबुळगावकर नोकरी आम्ही, तुम्ही आमचे सोयरे आहेत तुम्ही.
हो कराळे, हो, तुम्ही बी आमच्या सोयीचे तिथं.
हा.
हो.
ठेवतो मग भैया.
हो, ठीक आहे ठीक आहे. हो, उद्या भेटू हा.
तुम्ही काम करा मला.